श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. यंदा दोन हजार चोवीसमध्ये चोवीस मार्च रविवारी आलेली आहे होळी आणि पंचवीस तारखेला आहे धुलिवंदन. पण पौर्णिमा तिथी जी आहे म्हणजे हुताशनी पौर्णिमा जी आहे ती रविवारी सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांना सुरू होत आहे आणि पंचवीस तारखेला दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटाला समाप्त होत आहे. म्हणजे पौर्णिमा तिथी जी आहे दो ती दोन दिवसांची आहे. त्याच्यामुळे होळी कधी साजरी करायची म्हणजे होळी कधी प्रज्वलित करायची हा एक प्रश्न येतो. आणि त्याचबरोबर दुसरा मोठा प्रश्न म्हणजे जे आपण प्रत्येक महिन्याला पौर्णिमेचं सत्यनारायण करतो तर ते सत्यनारायण जे आहे ते कधी करायचं आणि त्यातली त्यात सत्यनारायण जर आपण केला तर तो कधी उचलायचा म्हणजे सत्यनारायणाची जी उत्तर पूजा आहे ती कधी करायची हा सर्वात मोठा प्रश्न. कारण यंदा जवळजवळ शंभर वर्षानंतर होळीला चंद्रग्रहण आलेलं आहे. हे जे चंद्रग्रहण आहे ते कधी दिसणार आहे, किती वेळ असणार आहे, त्याची वेळ काय, त्याबद्दल आता आपण माहिती घेऊया. चंद्राचा पृथ्वीच्या गडद सावलीभोवतीच्या फिकट सावलीतून प्रवास झाला तर उपछाया चंद्रग्रहण दिसते. आणि हे जे चंद्रग्रहण आहे ते उपछाया म्हणजे छायाकल्प चंद्रग्रहण आहे. उपछाया चंद्रग्रहणाच्या वेळी पौर्णिमेच्या तेजस्वी चंद्राचा प्रकाश काहीसा मंदावलेला दिसतो. जेव्हा चंद्र पूर्णपणे लपत नाही आणि चंद्राची सावली पृथ्वीवर पडत नाही तेव्हा त्याला छायाकल्प चंद्रग्रहण म्हणतात. हे चंद्रग्रहण जे आहे ते पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार असून दुपारी तीन वाजून दोन मिनिटांपर्यंत हे छायाकल्प चंद्रग्रहण जे आहे ते असणार आहे. म्हणजे सकाळी दहा वाजून तेवीस मिनिटांना सुरू होत आहे आणि तीन वाजून दोन मिनिटांना संपत आहे. आणि पौर्णिमा तिथी जी आहे तर ती बारा वाजून एकोणतीस मिनिटाला समाप्त होत आहे, कारण पौर्णिमा जी आहे ती दोन दिवसांची आहे. हे जे चंद्रग्रहण आहे किंवा जे ग्रहण म्हटलं जातं तर ती एक खगोलीय घटना असण्यासोबतच चंद्रग्रहणामागे धार्मिक श्रद्धा देखील आहेत. एका पौराणिक कथेनुसार जेव्हा देव आणि दानवांनी मिळून समुद्रमंथन केले तेव्हा त्यातून अमृत निघाले. त्यावेळी मोहिनीच्या रूपात भगवान विष्णूंनी प्रथम देवांना अमृत पाजले, परंतु एका राक्षसाने कपटाने ते अमृत प्याले. जेव्हा चंद्र आणि सूर्यदेवाने हे भगवान विष्णूंना सांगितले तेव्हा त्यांनी आप, त्यांनी आपल्या चक्राने त्या राक्षसाचे डोके कापले. तो राक्षस अमृताच्या प्रभावाने जिवंत राहिला. पुढे तो राक्षस राहू केतू म्हणून ओळखला जाऊ लागला. असे म्हटले जाते की अमावस्या आणि पौर्णिमेला राहू केतू सूर्य आणि चंद्रदेवांना ग्रहण करतात. जसे सूर्यग्रहण नेहमी अमावस्या तिथीला होते त्याचप्रमाणे चंद्रग्रहण नेहमी पौर्णिमा तिथीला होते. चंद्रग्रहणाचा सुतक कालावधी हा नऊ तास आधी सुरू होतो, तर सूर्यग्रहणाचा सुतक कालावधी हा बारा तास अगोदर सुरू होतो. सुतक कालावधी सुरू झाला की मंदिरं बंद होतात. सुतक काळामध्ये जेवण करणं माही म्हणजे काही खाणं, स्वयंपाक करणं, झोपणं, पूजा अर्चा करणं, शुभ कार्य करणं हे वर्ज्य मानलं जातं. सुतक काळामध्ये गर्भवती महिला, लहान मुलं आणि वृद्धांनी विशेष काळजी घेण्याची नेहमा नेहमी आपले जे घरातील वडीलधारी मंडळी असतात किंवा जी आपली आजी पणजी असते त्यांच्याकडून सल्ला दिला जातो. पण यंदा जे पंचवीस मार्च रोजी चंद्रग्रहण असणार आहे धुलिवंदनच्या दिवशी, हे छायाकल्प चंद्रग्रहण आहे आणि ते चंद्रग्रहण जे आहे ते भारतातून दिसणार नाहीये. त्यामुळे या चंद्रग्रहणाचे जे वेध किंवा आपण जो सुतक कालावधी म्हणतो तो आपल्याला पाळण्याची गरज नाहीये, कारण हे जे चंद्रग्रहण आहे ते उत्तर आणि पूर्व आशिया, युरोप, ऑस्ट्रेलिया, आफ्रिका, उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, आर्क्टिक आणि अंटार्क्टिकाच्या बहुतांश भागामध्ये दिसणार आहे, परंतु हे भारतामध्ये दिसणार नाहीये. तरी सुद्धा जे आपण म्हणू शकतो की गर्भवती महिला असतील त्यांनी एक प्रिकॉशन म्हणून, तसं तर बघा तुम्ही जर मानत असाल तर या गोष्टी करा आणि मानत नसाल तर सोडून दिलं तरीही चालेल, काही हरकत नाही. पण आपली आजी पणजी वगैरे त्या जे आहेत त्या या सगळ्या गोष्टी सांगत असतात म्हणून. आणि हे जे ग्रहण कालावधी आहे तो अगदी जवळजवळ साडेचार तासाचा आहे, खूप काही वेळही नाही आणि झोपेची वगैरे पण वेळ नाहीये, अगदी सकाळ दुपार अशी ही वेळ आहे. त्यामुळे या वेळेमध्ये शक्यतो गर्भवती महिलांनी तसं तर पाळायची गरज नाही, पण एक प्रिकॉशन म्हणून ज्या टोकदार वगैरे वस्तू असतात जसं की सुईनी काही शिवणे किंवा कात्रीनी काही कापणं, चाकूनी काही भाज्या वगैरे काही कट करणं, या गोष्टी ज्या आहेत त्या शक्यतो टाळा. त्याचबरोबर पायाची आडी घालून बसणं किंवा पायाची बोटं मोडणं या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही टाळा. हां, जेवण वगैरे न करणं किंवा बसूनच राहायचं वगैरे असे नियम काही पाळण्याची गरज नाहीये. पण ज्याने खरोखरच म्हणजे सांगितलं जातं की कट करणं किंवा टोकदार वस्तू, तर हे करू नका. आणि शक्यतो या वेळेमध्ये ना झोपी जाऊ नका. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गुरुमंत्र घेतलेला असेल तर त्या गुरुमंत्राचा तुम्ही जप करू शकता किंवा तुम्ही तुम्हाला स्तोत्र मंत्र जे काही येत असतील त्याचं तुम्ही पठण करू शकता किंवा तुम्ही मोबाईलवर ऐकू शकता. पण या ज्या मी गोष्टी सांगितल्या त्या शक्यतो करणं टाळा. बाकी सर्वस्वी जे आहे ते तुमच्यावर आहे. बाकी वॉशरूमला वगैरे, बाथरूमला, टॉयलेटला आपण जाऊ शकता, काही हरकत नाहीये आणि जेवण वगैरे पण करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. फक्त ज्या या टोकदार वस्तू ज्या आहेत तेवढं मात्र आवर्जून पाळायचं आहे. आता प्रश्न येतो तो म्हणजे की सत्यनारायण जो आहे तो आपल्याला कधी करायचा आहे. तर बघा, पौर्णिमा तिथी जी आहे ती रविवारी सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांना सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी बारा वाजून एकोणतीस मिनिटाला समाप्त होत आहे. त्याच्यामुळे सत्यनारायण जे आहे ते आपल्याला रविवारी सायंकाळी म्हणजे प्रदोष काळामध्ये करायचं आहे, जसं आपण नेहमी पौर्णिमेला करतो त्या पद्धतीने. आणि होळी पण जी आहे ती आपल्याला रविवारी सायंकाळीच प्रदोष काळामध्ये सूर्य मावळल्यानंतर प्रज्वलित करायची आहे. आता दुसऱ्या दिवशी तर मग चंद्रग्रहण आहे, मग हे जे सत्यनारायण आहे त्याची उत्तर पूजा कशा पद्धतीने करायची आहे, तर मी सांगितल्याप्रमाणे हे जे चंद्रग्रहण आहे ते भारतातून दिसणार नाहीये, त्यामुळे तुम्ही कधीही म्हणजे केलं तरीही चालेल, पण चंद्रग्रहणाचा मी तुम्हाला कालावधी सांगितलेला आहे बघा कधी लागणार आहे. तर ती वेळ म्हणजे चंद्रग्रहण जे आहे ते सकाळी दहा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार आहे, ते दुपारी तीन वाजून दोन मिनिटांपर्यंत आहे. त्याच्यामुळे जर असेल, जसं की आता माझ्या घरामध्ये सुद्धा मी स्वतः सांगते की दहा वाजून तेवीस मिनिटाच्या अगोदर म्हणजे सकाळची जी आपण देवपूजा करतो पंचवीस तारखेला धुलिवंदनाच्या दिवशी, तेव्हा आपल्याला सत्यनारायणाची जी पूजा आहे त्याची उत्तर पूजा करून घ्यायची आहे. म्हणजे हळद कुंकू अर्पण करायचं, काहीतरी गोडाचा दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि जी पूजा आहे ती उचलून घ्यायची आहे. पण जर तुम्हाला काही कारणाने सकाळी सकाळी शक्य झालं नाही, दहा वाजून तेवीस मिनिटाच्या अगोदर तुम्हाला उत्तर पूजा करणं शक्य झालं नाही, तर दुपारी तीन वाजून दोन मिनिटाला चंद्रग्रहण जे आहे ते संपणार आहे. मग तुम्ही तीनच्या नंतर जी आपली पूजा आहे त्याची उत्तर पूजा सत्यनारायणाची केली तरीही चालेल. पण जर तुम्हाला तुम्ही म्हणजे मानत नसाल की चला चंद्रग्रहण तर आपल्या भारतात दिसणार नाही, मग काही हरकत नाही, मी या वेळेमध्ये सुद्धा उचलू शकते, जो ग्रहण कालावधी आहे त्याच्यामध्ये तरीही तुम्ही उचलू शकता, काही हरकत नाही. ह्या गोष्टी कशा आहेत ना, मान्या न मान्यावर आहेत. बऱ्याच वेळेला काय होतं की ते भारतात दिसणार नाही तरी पण आपल्या मनाला काही गोष्टी पटत नाहीत, त्यामुळे या वेळेमध्ये शक्यतो काढू नका. म्हणजे मला ही गोष्ट पटत नाही आणि तुम्हाला जर वाटत असेल की नाही असं काही होत नाही, काही प्रॉब्लेम नाही, तर तुम्ही त्या वेळेमध्ये उत्तर पूजा केली तरीही चालेल. किंवा सगळ्यात साधं सोपं अगदी सकाळी देवपूजा करताना आपली उत्तर पूजा जी आहे ती पंचवीस तारखेला आपल्याला करून घ्यायची आहे. आणि हे जे चंद्रग्रहण आहे तर ते काही राशींसाठी, जवळजवळ चार राशींसाठी अतिशय म्हणजे लाभदायी जे आपण म्हणतो ना त्या पद्धतीने आहे. मेष, तूळ, कुंभ या तीन राशींना तर अतिशय म्हणजे लाभदायी हे जे चंद्रग्रहण आहे ते आहे. या वर्षातलं पहिलं चंद्रग्रहण जे होळीला असणार आहे ते मेष राशीच्या लोकांसाठी सकारात्मक ठरणार आहे. या लोकांना अचानक पैसा मिळणार आहे, अगदी वडिलोपार्जित संपत्तीतून फायदा होणार आहे. तुमचे अनेक काळापासून रखडलेले पैसे परत मिळणार आहेत. तुमच्या आयुष्यात भौतिक सुख, सोयी आणि संपत्तीत वाढ होणार आहे. यामुळे तुमचा आत्मविश्वास आणि सकारात्मक ऊर्जा वाढणार आहे. तूळ या वर्षातील पहिलं चंद्रग्रहण हे तूळ राशीच्या लोकांसाठी भाग्यशाली ठरणार आहे. तुमच्या सामाजिक पद आणि प्रतिष्ठेमध्ये वाढ होणार आहे. तुम्ही अगदी जमीन किंवा वाहन खरेदी करणार आहात. व्यावसायिक जीवनात पदोन्नती किंवा आर्थिक लाभ होणार आहे. तुमची व्यवसायातील स्थिती मजबूत होणार असून आर्थिक स्थितीही सुधारणार आहे. चहूबाजूने पैसाच पैसा मिळणार आहे. एखाद्या जुन्या मालमत्तेतून आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर कुंभ राशीसाठीही होळीचा हा सण आर्थिक प्रगती करणारा ठरणार आहे. चंद्रग्रहणाचा सकारात्मक परिणाम दिसणार असून तुम्हाला नोकरी किंवा व्यवसायात प्रगतीचे अनेक संधी मिळणार आहेत. तुमचं व्यक्तिमत्व सुधारणार आहे. आर्थिक स्थितीही मजबूत होणार आहे. पैशांचा ओघ वाढणार आहे. भागीदारी व्यवसायात आर्थिक लाभ होणार आहे. अगदी करिअरमध्ये नवीन यश तुमची वाट पाहत आहे. आयुष्यात सुखसुविधांनी संपूर्ण असणार आहे. म्हणजे हे जे चंद्रग्रहण आहे, बऱ्याच वेळेला म्हटलं जातं की अशुभ अशुभ, पण हे या या राशींसाठी स्पेशली आणि अजून काही राशींसाठी अतिशय प्रभावशाली असणार आहे. आता होळी जी आहे, तर होळी आपण का साजरी करतो बरं? त्याच्या मागे एक पौराणिक कथा सांगितली जाते. प्राचीन काळात हिरण्यकश्यपू नावाचा राजा होता. तो राजा बलवान होता, पण अत्यंत अहंकारी, घमंडखोर होता. त्याहून कोणी दुसरा श्रेष्ठ असू शकत नाही किंवा आहे हे त्याला मान्य नव्हतं. सगळ्या देवी देवतांचा तो भयंकर तिरस्कार करायचा. त्यातूनही देवांचा देव श्री विष्णू देवाचे नाव घेणेही त्याला पसंत नव्हते. परंतु त्याचा मुलगा प्रल्हाद अगदी त्याच्या विरुद्ध होता. प्रल्हाद भगवान विष्णूंचा परमभक्त होता. सदैव तो भगवान श्री हरी विष्णूंचे नामस्मरण करायचा. हिरण्यकश्यपू राजाला या गोष्टीचा प्रचंड राग यायचा. प्रल्हादला त्याने गोड बोलून समजावून पाहिले, घाबरवून पाहिले, धमकी देऊन पाहिले, पण प्रल्हाद मात्र भगवान विष्णूंचे नाम घेणं सोडत नव्हता. जितके त्याला भक्तीपासून दूर करण्याचा प्रयत्न व्हायचा तितकी त्याची भक्ती अतूट होत होती. प्रल्हाद भगवान विष्णूंची उपासना करणं सोडत नव्हता. अखेरीस त्याला कंटाळून हिरण्यकश्यपू राजाने एक योजना बनवली. हिरण्यकश्यपू राजाची बहीण होलिका, तिला वरदान मिळालं होतं की ती आगीवर देखील विजय मिळवू शकते. अग्नीपासून होलिकेला कोणताही धोका नव्हता. याचाच फायदा घेण्यासाठी हिरण्यकश्यपू राजाने होलिकेला पुत्र प्रल्हादला अग्नीच्या चितेवर बसायला सांगितले, जेणेकरून प्रल्हाद त्या अग्नीत भस्मसात होऊन जाईल. ठरल्याप्रमाणे होलिका प्रल्हादाला मांडीवर घेऊन अग्नीच्या चितेवर बसली. प्रल्हाद त्याही परिस्थितीमध्ये भगवान विष्णूंचे नामस्मरण करत होता. काही वेळाने होलिका जळायला सुरुवात झाली. प्रल्हाद मात्र विष्णूंच्या भक्तीत लीन होता. या अग्नीमुळे प्रल्हादाला काहीही नुकसान झाले नाही. होलिका मात्र जळून भस्म झाली. भगवान विष्णू यांनी आपला परमभक्त प्रल्हाद याचे रक्षण केले होते. या आनंदात तेव्हापासून लोक जे आहेत ते होळी साजरी करतात. आता होलिकेला तर वरदान होतं, मग होलिका होलिकेचं दहन कसं काय झालं? होलिकेला अग्नीपासून धोका नसण्याचं वरदान मिळालं होतं, पण तिने त्या वरदानाचा चुकीचा वापर केला. चुकीच्या हेतूसाठी तिने वापर केला म्हणून म्हणून अखेर तिचाच अंत झाला. होळीमध्ये सगळ्या वाईट गोष्टींचा नाश होऊन फक्त चांगलं व्हावं अशी प्रार्थना होळी दहन करताना नेहमी करावी. श्री स्वामी समर्थ.